आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आषाढी वारी ही सर्वांच्या मार्गदर्शनानं व सहकार्यानं उत्तम पद्धतीनं यशस्वी झाली आहे, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माहिती दिली. यंदाची आषाढी वारी ही 30 जून ते 13 जुलैपर्यंत साजरी करण्यात आली. वारीनिमित्त महाराष्ट्रामधून विविध संतांच्या पालख्या येतात. यासोबतच अनेक भक्त देखील दर्शनासाठी येतात. यंदाच्या वारीमध्ये वारकरी भक्त यांना सर्व सुविधा देण्याचं नियोजन करण्यात आले होते. गेल्या वर्षी साधारणपणे 17 ते 18 लाख भाविक दाखल झाले होते. या वारीमध्ये अंदाजे 25 लाखांहून अधिक वारकरी दाखल होणार होते, झाले होते. याचं नियोजन करण्यात आलं होतं. या सर्वांना आरोग्य, भोजन, निवास, स्वच्छता अशा सर्व सुविधाला प्राधान्य देण्यात आले होते. पाऊस पडल्यास वॉटरप्रूफ मंडप, भोजन सोबतच स्वच्छतेची सेवा करण्यात आली होती. पंढरपूर नगरपालिका, पोलीस प्रशासन, मंदिर समिती आणि वारकरी मंडळ यांचं मार्गदर्शन व सूचनाही घेण्यात आल्या. त्यानुसार भक्तिमार्ग नियोजन करण्यात आले. वाळवंटमधील पाणी, होडी चालक नियोजनही करण्यात आले होते. चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून वाहतूक नियोजन स्थानिक सामाजिक संस्थेचे सहकार्य मोलाचे ठरले. महावितरण, पाटबंधारे विभाग, उजनी प्रशासन, संतांच्या पालखी प्रमुख, दिंडी प्रमुख, वारकरी मंडळ यांच्या सूचनांचं तंतोतंत पालन करून वारीचं नियोजन करण्यात आले. यंदाची वारी ही अविस्मरणीय असून याचा उपयोग पुढील आयोजनासाठी फायदेशीर होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, पालकमंत्री जयकुमार गोरे, ग्रामीण पोलीस अधीक्षक व मीडिया यांच्या सर्वांच्या सहकार्यानं नियोजन झाले. विना तक्रार जवळपास 27 लाख वारकऱ्यांना दर्शन मिळालंय, असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.